stotrasanhita 79, यरुशलेमेच्या नाशामुळे विलाप. आसाफाचे स्तोत्र. 1. हे देवा, तुझ्या वतनात परराष्ट्रे शिरली आहेत. त्यांनी तुझे पवित्र मंदिर भ्रष्ट केले आहे. त्यांनी यरुशलेमेचे ढिगारे केले आहेत. 2. त्यांनी आकाशातल्या पाखरांना तुझ्या सेवकांची प्रेते व पृथ्वीवरील पशूंना तुझ्या भक्तांचे मांस खाण्यास दिले आहे. 3. त्यांनी यरुशलेमेभोवती त्यांचे रक्त पाण्यासारखे वाहवले, त्यांना पुरण्यास कोणी राहिले नाही. 4. आम्ही आमच्या शेजाऱ्यांना निंदास्पद आणि आमच्या सभोवतालच्या लोकांना तुच्छ व हास्यास्पद झालो आहोत. 5. हे परमेश्वरा, हे कोठवर चालणार? तू सर्वकाळ कोपायमान राहणार काय? तुझा रोष अग्निसारखा भडकत राहणार काय? 6. जी राष्ट्रे तुला ओळखत नाहीत, जी राज्ये तुझे नाव घेऊन धावा करीत नाहीत, त्यांच्यावर तू आपल्या क्रोधाचा मारा कर. 7. कारण त्यांनी याकोब वंशाला गिळून टाकले आहे व त्यांची वस्ती ओसाड केली आहे. 8. आमच्याविरुद्ध आमच्या पूर्वजांची दुष्कर्मे आठवू नकोस. तुझी करुणा आमच्यावर सत्वर होवो, कारण आम्ही फार दुर्दशेत पडलो आहोत. 9. हे आमच्या उद्धारक देवा, तू आपल्या नावाच्या महिम्यासाठी आम्हाला सहाय्य कर. आपल्या नावासाठी आम्हाला सोडव व आमची पातके धुवून टाक. 10. यांचा देव कोठे आहे असे राष्ट्रांनी का म्हणावे? तुझ्या सेवकांचा रक्तपात झाला त्याबद्दल सूड उगवण्यात आला आहे, हे आमच्यादेखत राष्ट्रांना कळू दे. 11. बंदिवानांचे करणे तुझ्या कानी येवो, ज्यांचा वध करण्याचे ठरले आहे त्यांना तू आपल्या बाहुबलाने वाचव. 12. हे प्रभू, आमच्या शेजाऱ्यांनी केलेली तुझी निंदा उलट त्यांच्या पदरी सातपटीने घाल. 13. मग जे आम्ही तुझी प्रजा व तुझ्या कुरणातली मेंढरे, ते आम्ही सर्वकाळ तुझे उपकार स्मरण करीत राहू, तुझी कीर्ती पिढ्यानपिढ्या वर्णन करीत जाऊ.